36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शेतकऱ्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून शेतकऱ्यांच्या अडचणींच्या काळात साथ देण्यासाठी भाजपा खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या वतीने कन्नड तालुक्यातील बरकतपूर, लोहगाव, वाकोद, चिंचोली, लिंबाजी आदी गावांमध्ये शेतकऱ्यांना प्रत्येकी 5,500 रुपये किमतीची मोफत बी बियाणे किटचं वाटप करण्यात आलंय. या किटमध्ये 2 बॅग मकाच्या, 1 बॅग बाजरीची आणि 1 बॅग कपाशीची असं वाटप नियोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी भाजपा तालुका सरचिटणीस श्रीरामदादा जंजाळ, भाजपा किसान मोर्चा तालुका अध्यक्ष भक्तराज मुळे पाटील, दीपक घुले, कृष्णा मुले, शांताराम मोरे, गणपत मनगटे, बळीराम धोत्रे, प्रवीण मनगटे, सत्यम गवळी आदी लाभार्थी ग्रामस्थ उपस्थित होते.
केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोफत बियाणे वाटप करण्यात आले आहे. 2 मक्काच्या बॅग, एक कपाशी बॅग आणि एक बाजरीची बॅग अशा 4 प्रकारचे बियाणे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आणि पाऊस चालू आहे आणि उद्यापासून शक्यतो आमच्या भागात पेरणीला सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्याला हे बियाणं भेटल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी भागवत कराड साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.